नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Sagar dukare official या चॅनलवर. तर मित्रांनो, आता आपले जे आपण सीडची सरकी लावलेली, लागवड केली, तर त्याचं काय व्हायला आता, हे ज्या पळाटे समजा या पळाट्या नराच्या मिक्स असतात, जे मादी लावतो आपण समजा सीडची पोलनची, त्याच्यामध्ये नराची काही भेसळ असते. तर ते नराचे झाडं काढून ते आपल्या शेळ्यांसाठी आपल्याला टाकायला म्हणजे शेळ्यांना चारायला खूप म्हणजे चांगल्यापैकी त्यांची वैरण होती. हे बघा, आता टाकलं होतं सरळ सगळं खाल्लं त्यांनी. तर मित्रांनो, आजचा विषय थोडक्यात असा आहे की बीटल शेळी आणि गावरान शेळी यांच्यामधील फरक आपण आज ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे की यांच्यामध्ये नेमका फरक काय आहे, समजा यांना कसं नियोजन करावं लागतं, याच्या विषयावरती आजचा हा व्हिडिओ राहणार आहे. व्हिडिओ चांगला होणार आहे मित्रांनो, एक नंबर माहिती तुम्हाला या व्हिडिओपासून मिळेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर मित्रांनो, सुरुवातीला गावरान शेळी आणि बीटल शेळी यामधील थोडक्यात फरक सांगतो तुम्हाला. बीटल शेळी ही प्रजाती म्हणजे दुसऱ्या देशातली जात आहे, म्हणजे पंच मूळ म्हणजे पंजाबची आहे. आणि गावरान शेळी ही मूळ म्हणजे महाराष्ट्रातली, भारतातली, महाराष्ट्रातलीच म्हणावं लागेल तिला. महाराष्ट्रातली ही मूळ शेळीची जात, गावरान शेळीची जात म्हणलं तर महाराष्ट्रामधली. आणि जी बिटल आहे ही पंजाबची जात आहे मित्रांनो. तर गावरान शेळीचा जर समजा जीवनशैली जर धरायचं सांगायचं म्हणलं तर गावरान शेळीला आपल्या इकडलं वातावरण शूट व्हायला वेळ लागत नाही, कारण की जाणून बुजून ती महाराष्ट्रामधली आहे, तिला इकडलं वातावरण शूट होतं आहे. पावसाळा असू द्या, हिवाळा असू द्या, उन्हाळा असू द्या, ह्या तिन्ही ऋतूमध्ये पण ही जी शेळी आहेत गावरान, ही फक्त गावरानच शेळी तक धरू शकते. जास्त पाऊस होऊ द्या, जास्त गरमी असू द्या, जास्त थंडी असू द्या, त्याच्यामध्ये ते वातावरण शूट व्हायला फक्त गावरान शेळी ही आपली चांगली आहे. आता बीटल शेळीचा जर विषय धरायला गेलं मित्रांनो, तर बीटल शेळीचं असं आहे की तिला नियोजन चांगल्यापैकीच करावं लागणार तुम्हाला. आणि परत म्हणलं तर गावरान शेळी ही बंदिस्त होऊ शकते, फिरस्ती होऊ शकते, अर्धबंदिस्त पण होऊ शकते. पण बीटल शेळी आणली तर तुम्हाला तिला बंदिस्त करावं लागेल, कारण की मी आजपर्यंत तर बीटल शेळ्यांचं आहे बरं का, फिरस्ती पण आहे, पण जेणेकरून जास्त करून ही जात बंदिस्त जास्त राहते. बंदिस्त कशामुळे राहते की ही जात यांना कडबा काही काही टाका हे व्यवस्थित खातायत, पण गावरान शेळीला बंदिस्त केलं तरी पण समजा फायदाच आहे, पण जास्त करून फिरस्ती आपल्याकडे गावरान शेळ्या फिरस्तीच असतात. मग आता याच्यामध्ये विषय काय आहे, याच्यामध्ये फरक एक आहे मित्रांनो की आता ही बिटल जात जी आहे ही सध्या पूर्ण भारत म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध जात आहे सध्या चालू रनिंगला. जर सध्या सुरुवातीला म्हणजे जे मार्केटमध्ये आता सध्या ती बिटलच आहे. कशामुळं आहे की हिचे जे बोकड आहेत, पिल्लं आहेत, समजा बोकड असो पाटी असो, ह्या ज्यावेळेस जन्मल्याबरोबर एकदम हाईट वगैरे चांगली राहते, वजन चांगलं राहतं आणि विकण्यासाठी यांचं जास्त म्हणजे ह्या जे शेतकरी असते तर समजा ते पाळण्यासाठी घेत आहेत, बंदिस्त शेळी पालन करण्यासाठी घेत आहेत. आणि हे जे आपले गावरान शेळी आहे, हे गावरान शेळीचे पिल्ले जे असतात बोकड, हे कटिंगसाठी जात आहेत जास्त करून. तर याच्यामध्ये काय झालं आता सध्या मार्केटमध्ये बिटल कशामुळं आली की जे आता शेतकरी आहेत समजा माझ्यासारखी, तर आपल्यासारखे शेतकऱ्यांना काय वाटतं बाबा आता फिरस्ती शेळी पालन केल्यापेक्षा बंदिस्त शेळी पालन केलं म्हणजे आपल्याला बाकीचे कामं करून शेळी पालन करता येतं. त्याच्यासाठी काय झालं आता सगळं सर्वांचं म्हणजे विचार काय झाला, विचारधारणा काय झाली की बिटल शेळीच चांगल्यापैकी आहे. हो, शंभर टक्के आहे, तिला आपण नाव ठेवू शकत नाही. फक्त विषय काय आहे माहिती आहे का, ही शेळी कमी जास्त चाऱ्यावर तुमचं ॲडजस्ट करू शकते, पण बिटल शेळीला तुम्हाला नियोजन चांगलंच करावं लागणार, खाऊ पिऊ घालावं लागणार. आणि मित्रांनो बिटल शेळी ही खरंच फायद्याची आहे बरं का गावरान शेळीपेक्षा. गावरान शेळींचे पिल्लं वाढण्यास थोडे वेळ लागतो बंदिस्तमध्ये. फिरस्ती असेल तर गावरान शेळीची पिल्लं पण चांगली हे होतात, पण बिटल शेळीचं जर बंदिस्त असू द्या तुम्ही, पिल्लांचं वजन पण चांगलं, हाईट पण चांगली आणि त्याचं इन्कम पण चांगलं भेटतं आहे आपल्याला. भविष्यामध्ये आपल्याला पण बिटल शेळी पालन करायचं आहे, पण थोडं थोडं स्टेप बाय स्टेप करणार आहोत आपण. एकदम नाही लगेच चार दहा आणायच्या आणि सोडून द्यायच्या तसं नाही, आपल्याला व्यवस्थित थोडं दमादमानंच करावं लागणार आहे. कारण की बिटल शेळी ही म्हणजे अशी एक शेळी आहे की हिची हाईट आणि वजन या पिल्लांचं इतकं ग्रोथ करतं आहे, फास्ट वाढतं आहे आणि त्याच्यामुळं सर्वांची जे समजा विचारधारणा आहे त्यांच्या बिटल शेळीकडे जास्त वळालेली आहे. फक्त मूळ कारण म्हणजे फक्त वजन वाढ. आणि आजकाल कसं आहे, पैसा सगळा वजनावर आहे. हाईट वजन जर असलं तर समोरचा व्यक्ती तुम्हाला पैसे चांगले देऊ शकतो त्या जनावरांचे. आता या गावरान शेळी पालनामध्ये काय झालं, तुम्ही जर यांना बंदिस्त ठेवलं तर यांचं पिल्लांचं वजन जास्त वाढत नाही. विषय असा आहे, तग धरतात ते, त्यांना काय नाही, वातावरण कोणतं पण शूट होतं. फक्त विषय म्हणजे असा आहे की त्यांची हाईट वाढत नाही. आता हे बघा पिल्लू, हे हे अडीच ते तीन महिन्याचं, अडीच महिन्याचं पिल्लू आहे. आणि याच्याच जागेवर जा हेच पिल्लू बिटलचं जर असतं तर हे एक एक किंवा दीड महिन्याचं असतं, एवढंच पिल्लू, म्हणजे एवढा फरक आहे. आता या दोन अडीच महिन्याचं आहे समजा.
त्याच्यामुळं माझी पण इच्छा आहे बिटल शेळी पालन करण्याची, पण आता करू दमादमाना, नाहीतर आहे बरं का पैसा भरपूर आहे त्याच्यामध्ये बिटल शेळी पालनामध्ये. फक्त एवढं आहे कटिंगला नाही जाणार ते. त्याला आता सध्या सुविधा भरपूर आहेत आपल्याला, you YouTube, Facebook, Instagram याच्यावरती पण आपण समजा हे करून विक्री करू शकतो, जाहिरात करून, तसं काय नाही. त्याच्यामुळं मित्रांनो तुम्हाला पण करायचं असलं तर बिटल पण चांगलं आहे आणि गावरान पण चांगलं आहे. मी तसं नाव ठेवणार नाही, गावरान पण आपली मूळची जात आहे, त्याच्यामुळं त्या जातीला पण आपल्याला नाव ठेवता येणार नाही, कारण की आपण सुरुवातच गावरानपासून केलेली आणि गावरानपासूनच हुशार होतो माणूस, बिटलपासून नाही होत डायरेक्ट. त्याच्यामुळं मित्रांनो कोणते शेळी पालन करायचं म्हणलं तर आपल्याला नियोजन चांगल्यापैकी करावं लागेल. नियोजन चांगलं असेल तर आपल्याला कोणतंही शेळी पालन चांगलंच राहणार. फक्त याच्यामधला डिफरंट तुम्हाला थोड्या थोडक्यात मी सांगण्याचा प्रयत्न केला. तर मित्रांनो तुमच्याकडे पण नवीन जर शेळी पालक असाल तर तुम्ही गावरान शेळी पालनावर अगोदर एक दोन वर्षे काम करा आणि नंतरच बिटलकडे वळा. बिटल असू द्या, कोणतीही जात असली दुसरी तर त्याच्याकडे ताबडतोब तुम्ही नवीन नवीन डायरेक्ट बिटल घेऊ नका, कारण जोपर्यंत तुम्हाला चांगली माहिती होत नाही तोपर्यंत तुम्ही बिटल शेळी ही तुमच्या गोठ्यावरती आणू नका, जोपर्यंत तुम्हाला चांगला अभ्यास होत नाही तोपर्यंत. पहिलं सुरुवातीला वर्ष दोन वर्ष तुम्ही गावरानवर काम करा. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटू असत नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय भारत.